दोन वेळा शिंगर दाखवण्याचा प्रयत्न केला. शिंगर म्हणजे ही घोडे असले नाही दिसत पण व्हिडिओमध्ये. लय शिंगर आलेत लय. आणि काय म्हणतात, अशी शिंगर दिसली की म्हणतात पाऊस येणार आहे. तर आता बस झाला बाबा, <laughs> झालाय पोटापुरता. नेहमी नेहमी मी म्हणते आमच्याकडचा भाग दुष्काळी, आमच्याकडचा भाग दुष्काळी, आमच्याकडे कमी पाऊस होतो. पण यावर्षी भरपूर पाऊस झाला. खूपच वर्षांनंतर असा पाऊस झाला. एवढी शिंगरं दिसतात ना ह्या मोबाईलमध्ये दिसत नाहीत. थोडी कॅमेरा क्वालिटी आपली लो आहे ना, कमी कॅमेरा क्वालिटी. ही तर ही आहे ना पाण्याची टाकी, ते फिल्टर, त्याच्याजवळ एवढी शिंगरं फिरतात ना, लय शिंगरं फिरतात. मी दोन वेळा दाखवण्याचा प्रयत्न केला पण दिसली नाहीत. टेम्पो आलाय, कसला भारी सनसेट आहे. कोणता टेम्पो आलाय काय माहित, डोक्यात हाणून घेईन परत. <laughs> असंच मी त्या दिवशी शेतात व्हिडिओ बनवत बनवत चालली होती आणि टेम्पोवाला चालला होता, तर त्याच्या बाजूचं बसलेलं त्यांनी असं असं डोक्यात मारून घेतलं होतं. तर माळात गुरं चरते ते. मी नाही, जवळजवळ एक आठवडा होत आलं मी रानातच गेली नाही, म्हणून म्हणलं चला एक चक्कर मारून येते. रानात मी जाऊन आली, व्हिडिओ नाही बनवलाय रानातला कुठला आपला. तर चला मका मोडायला आली आमची. त्या मकाची स्टोरी तुम्हाला नंतर सांगते. आधी आपण मकाच्या रानात जाऊया. बायका सुटल्यात कामाच्या, गुरं चाललेत घरी आणि मी चालली रानात. मला लय आवडतं ह्या टायमाला रानात फिरायला. वातावरणच एक एक नंबर असतं, बेस्ट असतं. हिरोईन आली राणी मुखर्जी, राणीला भेटायला राणी आली, वळली मला बघून. मारती का बिचारी, लांबनच आली मला बघून. <laughs> हा काय म्हणताय?
तिला का नाही व्हिडिओ चाललाय?
हा व्हिडिओ चालू आहे म्हणली, असं नको आपल्याला व्हिडिओ मध्ये व्हायरल बिरल होईल. <laughs> तिथंच थांबलंय गाडी उभं करून. कसं काय वातावरण आहे, एकच नंबर. कॅनेलमध्ये पावसाचं पाणी.
इकडं आपलं शेत आहे बरं का, हे हे इथून वर आपलं शेत आहे. मी आता बांधावर आली, सगळं आराधीत झाल्यात. तर चला चालली आहे मी, लांबनं दाखवते बरं का आता. तिथं जाऊन व्हिडिओ चालू केला ना सगळे गायब, बुंगाट लगेच. मला अशा खोड्या लय जमतात करायला. तिथं जाऊन व्हिडिओ चालू केला की सगळे गायबच, लगेच पळून जातात सगळेजण. तर चला यांच्या नादाला लागून जमायचं नाही, दिवस मावळेल परत. म्हणजे दिवस मावळायलाच गेले असा, पण किती छान सनसेट झालाय. पण मी चालली आता रानात, आपली मका बघायची आपल्याला. चौधरी साहेब म्हणले मका मोडायला आली, मग जायचे मका बघायला. घालताना अंगावर आमच्या कशी गाणं म्हणती कोकी, लय भारी वाटतं बरं का ह्या ह्या टायमाला रानात आल्यावर. एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने दाखवते मग कशी बसली बघा झाडावर. <laughs> दंग आहे तिच्या गाणं म्हणण्यात ती. पक्ष्यांचा आवाज थोडा तुम्हाला फील करवला. किती छान वाटतं ह्या टायमाला शेतात आल्यावर, एकदम भारी वाटतं. ह्या ही जी आहे ना ही कट आमचा, ह्याच्यातनं पाणी वरनं वाहत होतं, जिकडं वाट दिसेल तिकडं पाणी वाहत होतं. एवढा पाऊस झाला दोन दिवसाखाली, मस्त पाऊस झाला पण. आणि आता मी चालली आहे मकाच्या रानात. मी तुम्हाला वाटत असेल ही फिरायला चालली आहे दिवस मावळताना दाखवायला काय करायला असं. मी ना मी शेतात जरी काम करत असली ना, म्हणजे माझं काम जरी शेतात, आता तर मी खरंच फिरायलाच आली, पण माझी कामं जर शेतातली चालू असतील ना तर मी एकदम अंधार पडेपर्यंत मी शेतात काम करते. मला ह्या टायमाचं ना ही सगळं वातावरण इतकं आवडतं, इतकं आवडतं की काय ते सांगायलाच येणार नाही, एवढं आवडतं. जाम भारी वाटतं मला ह्या टायमाला शेतामध्ये. आणि मला हालूच नाही वाटतं दिवस मावळेपर्यंत, अंधार पडेपर्यंत बसते मी कधी कधी इथं शेतात. असं आली म्हणजे म्हणजे आल्यावर पण बसते आणि काम करत असताना पण. एक वेळ मी दुपारचं लय ऊन लागायला लागले मी घरी निघून जाते, पण दुपारची ह्या टायमाला ना मी आवर्जून कामं करत राहते. मला एक एक जणी असं म्हणजे मस्तीत मस्करीमध्ये एक एक जणी बोलतात, पण चालतेच नाही एवढी तेवढी चेष्टा. तर म्हणतात दिवस मावळताना काम केल्यावर लय कामदारीन दिसतं का, पण त्यांना काय सांगायचे की मला आवडतं संध्याकाळच्या वेळेचं वातावरण, मला इतकं आवडतं ना, खूप आवडतं. घरी एवढं भारी वाटत नाही, किती फ्रेश वाटतंय, एक नंबर वाटतंय. हे ज्याला आवड आहे त्यालाच कळतं हे काय वातावरण आहे आणि ह्याच्यातनं काय फील होतंय. आणि म्हणजे मला काय म्हणायचं मला सांगता येईना झाले, पण लय भारी वाटतं ह्या टायमाला असं सगळीकडनं नजर टाकून बघायला. काम तर ह्या टायमाला लय उरकतं माहिती आहे का, जाम उरकतं काम ह्या टायमाला. तर चला बोलत बोलत विहिरीजवळ आली, गिनी गोलात आली. गिनी गोलात तर लय पाणी होतं आमच्या, सऱ्या सगळ्या भरलेल्या आहेत. आणि हे बघा हे फणलेलं रान, कुरडू गेला सगळं जळून. किती कुरडू निघाला तुम्हाला दाखवलं तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकले होते ना की किती गवत झाले. फणून घेतलं, अजून एकदा फणायचं होतं पण त्याच्या आधी पाऊस आला. तर ना कॅमेरा पण हलतो आणि बोलायला पण असं नाही चांगलं वाटत, व्हिडिओची क्वालिटी चांगली येत नाही. तर आता मी जाते जरा कुठंतरी बसते आणि नंतर बोलूया आपण. भेटतं का असं ऐकायला? लांब इकडं ह्या इकडं आवाज येतोय ना तिकडं आमच्या अण्णांचं मामाचं घर आहे, अण्णांचं आमच्या. तर त्यांच्याकडे ना देवी आहे, तुळजापूरच्या आईचं ठाण आहे तिथं. आणि तर तिथं आराध्याची गाडी लावली छान. आणि ही कोक्या दिवस मावळायला गेलाय ना, कोक्या त्यांच्या घर घरट्यांवर अशा झाडांवर जाऊन बसल्यात आणि ओरडतायत आणि बारीक बारीक चिमण्यांचा आवाज येतोय. तर आणि बेडकाचा कुठून तरी <laughs> एका कोपऱ्यातून. तर इतकं भारी वाटतंय ना. आणि विहीर पण भरली बरं का आमची. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून, माझं लग्न झालं तेव्हा विहीर नव्हतीच, नंतर खांदली आम्ही ती विहीर. तर म्हणजे मी गावाला आल्यापासून बघते ना तर पहिल्यांदाच विहीर भरली आमची. तर एकदम तळा असल्यासारखी विहीर भरून गेली. तर चला आज तुम्हाला विहीर पण दाखवते, मका पण दाखवते, थोडं इथं पटांगण पण केले, आपल्याला वर चढून दाखवता पण येईल बहुतेक, जेवढं जमल तेवढं दाखवते. मका मोडायला आली तरी पण मला दाखवणं होईना तुम्हाला मका. तर मका खूप छान झाली, मुरगासाला एक नंबर झाली होती मका. काय चिमण्या ओरडतात ते, असं वाटतं आपलं बोलणं बंद करावं, चिमण्यांचं ऐकत बसावं. तर ही बघा आमची विहीर <laughs> किती भरली विहीर ही आमची. डोळ्याचं पारणच फिटलं माझं ह्या वर्षी, ही पाणी बघून, ही हिरवळ बघून. काय नजर आहे, काय नजर आहे, काय सांगू तुम्हाला, लय भारी वाटते.
सुगरणींची घरटी गेली बुजून पण. आणि ही बघा, ही आमची मका. जिथपर्यंत नजर जाते तुमची त्या डीपीपर्यंत, हे बघा इथं डीपी एक, त्या डीपीपर्यंत जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत सगळी मकाच आहे. आणि आम्हाला करायचं होतं मुरघास. मी बरेच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्हाला मुरघास करायचा आहे, आम्हाला मुरघास करायचा आहे, मुरघास करायचा आहे. पण आहे ना बरेच दिवस झाले. आपण बसूया का इथंच, लय अडचण आहे पण बसते. तर ना आम्हाला मुरघास करायचा आहे, मुरघास करायचा आहे. माझं खूप दिवसापासून चाललं होतं, म्हणजे आमचं दोघांचं ठरलं होतं, चौधरी साहेबांचं माझं, की आपल्याला मुरघास करायचा आहे. आम्ही तीन चार पिशव्या मका केलेली, त्याच्यातली एक पिशवी उगवलीच नाही. आणि चिमण्या कशा ओरडतात, <laughs> मी जेवढ्या जोरात बोलेल तेवढ्या जोरात चिमण्या ओरडतात. तर त्यातली एक पिशवी उगवलीच नाही, कोक्यांनी खाऊन टाकली, खड्यांनी आणि कोक्यांनी मका. आणि मग दोन तीन पिशव्या मका होती. तर आम्हाला मुरघास करायचा होता. आम्ही एक महिना झालं मुरघासवाल्यांच्या मागं लागलो होतो, त्यांच्या पुढं पण कामं असतात. आज येऊ उद्या येऊ, एक जण बघून गेले, दोन तीन जण आहेत मुरघासवाले आजूबाजूच्या गावचे. तर आज येऊ उद्या येऊ म्हणून बघून गेले दोन तीन जण. येऊ येऊ म्हणले आणि नंतर बघून गेले येऊन की किती मुरघास करायला वगैरे. तर वीस टन मुरघास झाला असता आमचा, कसा पण वीस टनाच्या कमी नसता झाला. पण ते झालं काय, नंतर जी पाऊस लागला, पाऊस भुरभुर भुरभुर लय दिवस झाले येत होती, झिमझिम पाऊस चालू होता. ते बोलले मका तुमची मोडायला अजून टाइम आहे, म्हणजे कंस दुधाळ पाहिजेत, नुसतीच कंस लागलेली तुमच्या मकाला, थोडं दूध भरू द्या त्या बियांमध्ये आणि नंतर मग आपण करूया मुरघास. आणि नंतर काय, गेल्या आठवड्यापासून जी पावसाने लावून धरली ती पूर्ण आठवडा गेला पावसातच. आणि आता आठवडाभर रानाला वापसा येत नाही, ते पण कडक ऊन पडलं तर, असं आभाळ येत राहिलं, पाऊस आलं तर अजून किती दिवसांनी वापसा येईल काय माहिती. तर खरं सांगू का, ह्या टायमाला आमच्याकडं ज्वारीच्या पेरण्या चालू असतात, म्हणजे खरंच पाऊस कमी असतो. ह्या वर्षी खूप पाऊस झालाय. दसऱ्यामध्ये आमच्याकडं ज्वारीच्या पेरण्या चालू असतात, टिपणी चालू असतात रानांमध्ये. आणि ह्या वर्षी अजून रानाला वापसाच नाही, अजून रानांची मशागत व्हायची, खूप रानं तशीच पडलेलीत. आणि तर मुरघास करायचा कॅन्सल झाला. थोडं दडपण आलंय आता की चार गायांना आता काय घालायचं, गंजीला कडबा नाही राहिलाय कसलाच, पण होईल, देणारा तोय, त्याला काळजी जास्त आपल्यापेक्षा. तर मका मोडायला आली आता, मका मोडायला चालू करायची, म्हणजे एवढा सण होऊन द्यावा म्हणते मी दसऱ्याचा, कारण एकदा कामाला रानात लागल्यावर परत घरातलं बघणं होत नाही. मग आता चौधरी साहेब काय करतात काय माहिती. तसं हे बघा इथं काढून वरचीवर मोडून मोडून टाकतोय बांधावर आणि काढून नेतोय मका गुरांना. तर बघूया आता काय होईल ते, पुढं कसं नियोजन आहे. मुरघास तर रहित झालाय शंभर टक्के. हीच मकाची मला स्टोरी सांगायची होती की मला मी खूप खुश व्हायची, मला इतकं भारी वाटायचं ना वाटायचं ह्या वर्षी एवढा सगळा मुरघास केल्यावर किती दिवस जाईन गुरांना खायला.
इतकं सगळं फोन आला होता चौधरी साहेबांचा, इतकं सगळं जर मुरघास केला तर किती दिवस जाईन गुरांना खायला माझ्या, आणि अजून दोन गाया वाढवायच्या असं प्लॅनिंग चाललं होतं. तर ठरवलं एक तर होऊन जातं एक, हे तर माझ्याबरोबर नेहमी होत असतं. पण असो चला, ह्याच्यातून पण काहीतरी चांगलं असणार आहे आणि खरंच खूप छान दिवस येणार आहेत आता इथून पुढं वरचीवर. तर मी तुम्हाला ना हे दाखवते, काँग्रेस गवत आहे माझ्या पुढं बघा. आणि हे बघा, हे जे फुल आहे ना हे, तर हे असं दिसणार नाही तुम्हाला एवढं. हां, कसं स्टार आहे बघा ह्याचं. तर ना आम्ही मी म्हणजे मला आठवलं जेव्हा आम्ही नाक टोचायचो ना लहानपणी, जेव्हा नाकात नथनी असायची, आता हा गुंड आहे नाकामध्ये, आणि तेव्हा नथनी असायची ना, तर त्या टायमाला गुंडाची लय हाऊस, गुंड घालायचा म्हणून. तर ही गळ कडू गवत असतं बरं का हे. तर हे ना आम्ही काय करायचो त्या टायमाला, हे बघा हे असं असं नाकात घालायचो. आता हे तुटणं झालंय मला एका हाताने, तुटलं तुटलं, अरे पडते, गुंडामुळं नाही घालता येणार. अशी नाकात नथनी लोंबती असायची. हे बघा किती छान दिसते. म्हणजे ते काय टिकत नव्हतं, पण एक मस्ती करत करत मैत्री मैत्रिणींमध्ये दाखवायला, हे बघ मी गुंड करून आणलाय. नंतर मग हे असं कळायचं की अरे हे तर हे जे धनुऱ्याचा बी आहे असं असायचं. किती छान दिसते, ह्याला कसं स्टारचा आकार आहे बघा ना, मस्त वाटतंय ना. तर चला मंडळी, चौधरी साहेबांचा फोन येतोय. चौधरी साहेब म्हणतील कुठं गेली, हे पूर्ण मका होते आपली आणि मुरघास करायसाठी ठेवलेली, पण गेलं सगळं वाया नाही गेली, पीक मिळणार आहे त्याचं आपल्याला, पण पिकापेक्षा गायांना जास्त घालायची काळजी वाटते. तर वाव, काय भारी सूर्य दिसतोय, खरंच असं वाटतंय की इथून हालूच नाही. पण चौधरी साहेब म्हणतील कुणीकडे गेली, मी घरात सांगितलं नव्हतं, अण्णा लोळत पडले होते आणि चौधरी साहेब म्हणले थोडीशी म्हणजे जी लहान भूक असते ना त्यांची, ह्या टायमाला लागते संध्याकाळची, तर त्यांची लहान भूक होती. मी त्यांना बोलली बेसनची पोळी बनवून देऊ का, तर बोलले नको. मग त्यांनी हातावर तेल चटणी चपाती घेतली आणि म्हणले मी फिरत फिरत खातो. मग मी म्हणलं खाताच आहे तर मी घेतला फोन हातात, बघत बघत आपलं म्हणलं, म्हणजे माझ्या मनात आलं की आता घरात करायला काम नाही काय, तर एक राऊंड मारून येते रानातनं, म्हणून मग मी इकडं आली. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली आमची मका बघा, एवढ्या मकाचा किती मुरगा झाला असता. कशी वाटली मका कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. एकदा बॅक बॅकग्राऊंड बघून घ्या, केळीची झाडं आणि त्याच्या पलीकडे सनसेट. बाय.